किंवा मोठ्या विशिष्ट कुटुंबातलंच असावं असं काही नाही आहे. ह्या गोष्टी उपजतच आपण आपल्यामध्ये जर त्याच्या निर्माण केल्या, मग तो कुणीही असो, जे गरीब घरातील असो किंवा श्रीमंत घरातील असो. कौटुंबिक जबाबदाऱ्या जेव्हा आपण बघतो तेव्हा एक स्त्री म्हणून, एक महिला म्हणून त्या फार जास्त असतात जरी पुरुषांच्या तुलनेत. आता निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा आम्हाला जास्त जबाबदाऱ्या आमच्यावर होत्या, लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, या सगळ्यांमध्ये जेव्हा आम्हाला घरातून किती वेळा बाहेर पडल्यावर किती घरी यायला वाजतील माघारी हे आम्ही सांगू सांगू शकत नव्हतो. घरात कुटुंबाकडे लक्ष देणं थोडंसं कमी होतं. निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह टीकांना सामोरं जावंच लागतं. आणि असं कधीही आपण म्हणणार नाही की हा अमक अमक पक्ष फारच चांगला आहे आणि तिथले सगळेच चांगले आहेत किंवा अमक्या पक्षामध्ये खूपच सगळेच चांगले आहेत किंवा फारच वाईट लोक आहेत, असं कधीच. शंभर वर्षाचा जर विचार केला पूर्वीचा तर महिला ह्या चूल आणि मूल या गोष्टींमध्येच अडकल्या होत्या. एक लढण्याची वृत्ती असते आणि सत्य, मुली सत्याला चिकटून फार असतात, त्या अजिबात डायव्हर्ट होत नाही स्वतःच्या मुद्द्यापासनं. कितीही काही असलं तरी त्या मुद्दा स्वतःचा लावून धरतातच. स्वतःचीही मतं सांग कार्यकर्ता मांडू शकतो, त्याच्याकडे काही नवीन आयडिया असतील तर तोही तो तिथं मांडून त्या इम्प्लिमेंट आणू शकतो, करू शकतो. तसं निवडणुकीच्या काळामध्ये ज्या काही चुकीच्या घटना घडतात त्यांना त्यांच्यावरती नजर ठेवून त्या सगळ्या निवडणूक आयोगाच्या पोलिसांच्या निदर्शनास आणून देण्याचंही महत्त्वाचं काम हे कार्यकर्त्याचं असतं.
नमस्कार, मी धीरज घोरपडे, आपल्या सर्वांचं स्वागत आहे विचारमंथनवर. आपला समाज हा अशा प्रकारे बनलेला आहे की प्रत्येक प्रोफेशनला एकाच नजरेने बघतो. डॉक्टर असेल तर त्याची एक वेगळी डोक्यात इमेज बनलेली आहे, पोलीस असेल तर एक वेगळी इमेज आहे. तशाच प्रकारे एक सगळ्यात चॅलेंजिंग माझ्या दृष्टिकोनाने एक प्रोफेशन आहे, ते म्हणजे राजकीय पक्षाचा एखादा कार्यकर्ता बनणं. आणि एका राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याची एक वेगळी इमेज असू शकते, असं नाही की फक्त त्याला एका दृष्टिकोनाने बघावं. आणि म्हणूनच राजकीय कार कार्यकर्त्याची एक वेगळी बाजू समाजासमोर आणण्यासाठी आज आपण आपल्यासोबत आहेत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या बारामती युवती अध्यक्ष सौ प्रियंका शेंडकर मॅडम. तुमचं खूप खूप स्वागत आहे मॅडम विचारमंथनवर.
नमस्ते. नमस्ते.
तर हे नॉर्मल प्रोफेशनपेक्षा फार वेगळं आणि चॅलेंजिंग असं क्षेत्र आहे. तर तुमचा शैक्षणिक प्रवास काय आहे आणि तुम्ही राजकारणात एक कार्यकर्ता म्हणून कशा प्रकारे आलात?
माझं basically M S C physics झालेलं आहे, बी एडही झालेलं आहे आणि मी इथंच बारामतीमध्ये शिकले. आणि मी दोन हजार तेरा साली कॉलेजची युनिव्हर्सिटी रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून कॉलेजमध्ये इलेक्शन थ्रू निवडून आले होते आणि तिथून माझा राजकीय प्रवास सुरू झाला. ॲक्च्युली तिथं तिथूनच मी युवती काँग्रेसमध्ये सुप्रियाताईंनी जी दोन हजार बारा साली सुरू केली होती त्याच्यामध्ये मी पार्टिसिपेट झाले आणि तिथून मी युवतीसाठी काम करते. तसेच मी दहा वर्ष झालं मग युवतीमध्ये काम करते आणि आज मी बारामती तालुक्याची युवती अध्यक्ष आहे. आणि त्या अशा प्रकारे मी हां, आत्तापर्यंत मी असं हे करते.
अशा प्रकारे तुमचा आता आतापर्यंत प्रवास आलेला आहे. तर म्हणजे तुमची सगळी पार्श्वभूमी राजकारणाची ती शिक्ष शैक्षणिक वयापासूनच सुरुवात झाली.
हो.
मग एका सामान्य घरातून, तुम्ही सामान्य घरातून बिलॉंग करता, तर एका सामान्य घरातून राजकारणामध्ये काम करणं ह्याचा किती म्हणजे किती अवघड गोष्ट आहे?
हो, हो. अगदी सामान्य. अ, अवघड असं काय म्हणता येणार नाही. कसं असतंय, तुमच्यामध्ये जर ते बेसिकली नेतृत्व गुण असतील आणि एक अ, माझ्या कॉलेज वयात असतानाच म्हणजे माझ्यामध्ये एक अ, लीडरशिपची म्हणतो ना आपण, मी एन सी सीमध्ये होते, ज्युनियर अंडर ऑफिसर, आणि त्याच्यानंतर मी एन सी सीमध्ये नॅशनल केलं.
हम्म, हम्म,
कॉलेजमध्ये वेगवेगळ्या अ, वक्तृत्व स्पर्धा असतील, वेगवेगळ्या जेवढ्या काही ॲक्टिव्हिटीज होत्या त्याच्यामध्ये मी हिरिरीने भाग घ्यायचे. आणि एका आपण म्हणतो ना, एक नेतृत्व गुणांचा विकास होत जातो. त्यासाठी सर्वसामान्य घरातीलच अ, किंवा मोठ्या विशिष्ट कुटुंबातलंच असावं असं काही नाही आहे. ह्या गोष्टी उपजतच आपण आपल्यामध्ये जर अ, त्याच्या अ, निर्माण केल्या, मग तो कुणीही असो, जे गरीब घरातला असो किंवा श्रीमंत घरातील असो, त्याच्यात तो जर गोष्टी त्यांनी केल्या तर अ, मला नाही वाटत की त्याच्यासाठी राजकारणात येणं किंवा सामाजिक दुसऱ्या कुठल्याही क्षेत्रामध्ये जाणं या गोष्टी त्याला उपयोगीच पडतात कुठंही गेलं तरी.
हम्म. बरं, तुमचा हा सगळा प्रवास झाला राजकीय, हे तुम्ही प्रोफेशन म्हणून घेताय, पण त्यामुळे तुमच्या कौटुं कौटुंबिक आयुष्यावर कशा प्रकारे प्रभाव पडला, पॉझिटिव्ह की निगेटिव्ह, आणि काय पडला?
हां. अ, खूप छान प्रश्न आहे हा पण. कारण अ, कौटुंबिक जबाबदाऱ्या जेव्हा आपण अ, बघतो तेव्हा एक स्त्री म्हणून, एक महिला म्हणून त्या फार जास्त असतात जरी पुरुषांच्या तुलनेत.
हम्म.
कारण अ, अ, माझं लग्न झालं आणि नंतर मला हे युवती अध्यक्षपद मिळाले आत्ता. अ, मग आत्ता सध्या घरातील जबाबदाऱ्या म्हणसाल तर माझा मुलगा आहे छोटासा दोन वर्षाचा, अ, अ, दुसरीतला, त्याचा अभ्यास घेणे, ह्या सगळ्या गोष्टी जरा आता निवडणुकीच्या काळामध्ये जेव्हा आम्हाला जास्त जबाबदाऱ्या आमच्यावर होत्या, अ, लोकसभेची निवडणूक असेल, विधानसभेची निवडणूक असेल, या सगळ्यांमध्ये जेव्हा आम्हाला घरातून किती वेळा बाहेर पडल्यावर किती घरी यायला वाजतील माघारी हे आम्ही सांगू सांगू शकत नव्हतो.
हम्म. हम्म. हम्म.
किंवा एकदा बाहेर कार्यक्रम वगैरे किंवा दौरे असतील तर आम्हाला किती वेळ लागेल हे काय आम्ही अ, घरीही सांगू शकत नव्हतो की एका तासात येईल किंवा दोन तासामध्ये आम्ही घरी येऊ शकतो. अशा वेळेस अ, असं होतं की वेळ तर कमी मिळ- देतात, द्यायलाच ला- दे होतोच ॲक्च्युली घरी, आणि अ, त्याच्यामुळं घरात अ, कुटुंबाकडे लक्ष देणं थोडंसं कमी होतं.
हम्म.
पण आता निवडणुका वगैरे सगळं थोडंसं स्थिर स्थावर अ, झाल्यानंतर आता थोडंसं आम्ही वेळ देऊ शकतो थोडासा बऱ्यापैकी.
म्हणजे तुमचं जे प्रोफेशन आहे फार टाइम पण घेतं, एफर्ट्स घेतं, पण त्या बाबतीत एक छोटा म्हणजे प्रश्न एक वेगळा निर्माण झाला की समाज त्याला असं एक वेगळ्या दृष्टीकोन बघतो, प्रत्येक जण टीका करायलाच बसले कार्यकर्त्यावर, त्या बाबतीत तुमचं काय मत आहे?
हम्म. ॲक्च्युली कसं आहे माहिती का, अ, कार्यकर्ता हा सर्वसामान्य अ, घरातील असतो ॲक्च्युली.
हम्म.
तर अ, त्याचं ॲक्च्युली त्याचा म्हणजे एक विचार प्रणालीशी तो निगडीत असतो. कुठल्याही पक्षाशी असू दे, मग राजकीय कुठलाही पक्ष असू दे, त्या त्या पक्षाचा कार्यकर्ता हा त्यांच्या का पक्षाच्या विचारसरणीशी बांधलेला असतो.
हम्म, हम्म.
आणि हा जो बांधलेला कार्यकर्ता असतो ना, अ, तर त्या कार्यकर्त्याला निगेटिव्ह आणि पॉझिटिव्ह टीकांना सामोरं जावंच लागतं. आणि असं कधीही आपण म्हणणार नाही की हा अमक अमक पक्ष फारच चांगला आहे आणि तिथले सगळेच चांगले आहेत किंवा अमक्या पक्षामध्ये खूपच सगळेच चांगले आहेत किंवा फारच वाईट लोक आहेत, असं कधीच नसतं. समाजात आपण जेव्हा फिरतो तेव्हा आपल्याला चांगली वाईट, योग्य अयोग्य, सत्य असत्य या सगळ्या गोष्टींना आपल्याला अ, सामोरं जायलाच लागतं. आणि त्याचप्रमाणे ह्या कार्यकर्त्यांना पण टीका आणि अ, गुण कौतुक या दोघांनाही सामोरं जायला लागतं.
हम्म, हम्म. ही गोष्ट तर झाली अ, टीकांची किंवा समाज काय विचार करतो.
हम्म.
पण अ, आता सध्या आपण बघतोय की प्रत्येक गोष्टीमध्ये आता महिलांचा सहभाग वाढायला लागलाय, पण राजकारणामध्ये एवढं आपल्याला दिसत नाही.
हम्म. हम्म.
या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
ॲक्च्युली कसं आहे माहिती का, आपण अ, अशा भारताचा विचार केला तर अ, किंवा जगाचाही राजकारणात आपण म्हणतो की महिलांचं अ, संख्या फार कमी आहे.
हम्म.
पण अ, विषय असा आहे की अ, एक अ, काही वर्षापूर्वी, काही काळापूर्वी, शंभर वर्षाचाच जर विचार केला पूर्वीचा, तर महिला ह्या चूल आणि मूल या गोष्टींमध्येच अडकल्या होत्या आणि त्यांना तेवढंच त्यांचं अस्तित्व होतं.
हम्म, हम्म.
त्यांना शिक्षणाचा अक्षरही माहीत नव्हतं. म्हणजे इवन आपण आपल्या ज्यावेळेस आपल्या पारतंत्र्यात देश होता, स्वातंत्र्यापूर्वीचा विचार केला तरी पण महिलांना बाहेर घराबाहेर जाणं पडणं पण अशक्य होतं.
हम्म.
मग अशा स्थितीमध्ये जेव्हा आपला देश स्वतंत्र झाला त्यावेळेस माझ्या माहितीनुसार चार टक्के महिला या आपल्या पहिल्या म्हण इलेक्शन जे झालं भारताचं त्याच्यात चार टक्के महिला होत्या.
हम्म, हम्म. हां, हां.
आणि तो आकडा आत्ता I think चौदा टक्क्यावर गेलेला आहे आत्ताचा, टेंटेटिव्हली अप्रॉक्सिमेटली.
हम्म, हम्म.
आणि माझ्या असाच तो थोडा थोडा वाढत जाईल.
हम्म.
माहिती आहे त्याचा रेशो, त्याचा रेटिंग कमी आहे, पण हळूहळू नक्की ह्याचा वाढत जाईल.
हम्म, हम्म.
आणि कारण हे आहे ह्याच्या मागं की अ, महिलांना कायमच आपण विचार करतो आपल्या मुलींना सुरक्षित क्षेत्रच पाहिजे, शिक्षक किंवा दहा ते पाच नोकरी पाहिजे, हा सर्टन एक विचार असतो, एक मानसिकता असते लोकांची की मुलींना दहा ते पाचच जॉब पाहिजे, फिरायला जास्त रात्रीचा जॉब नको, अमकं नको, असं बऱ्याच विचार आहेत आपल्या सर्वसामान्य कुटुंबातून किंवा समथिंग सगळेच आपल्या इकडं.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर विषय असा होतो की मग मुलींना राजकारणात जी अनसर्टन्टी आहे किंवा ज्या काही अनसर्टन गोष्टी आहेत, म्हणजे वेळेचं पण काही गोष्टी कधी कधी उशीर पण होतो, कधी कधी जास्त वेळ द्यायला लागतो बाहेर.
हम्म, हम्म.
मग ह्या गोष्टींमुळं कदाचित मुलींना किंवा घरचे सगळ्याच गोष्टींचं मानसिकता ती नसती की मुलींना राजकारणामध्ये पाठिंबा द्यावा.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळं मुली आत्ता तो कमी आहे असं मला वाटतं, पण होईल हे कमी आहे, कारण मुली आजकाल आता आपण बघतोय प्रत्येक क्षेत्रामध्ये आता मुली आपलं अस्तित्व छानपैकी रुजवत आहेत. आणि सैन्यात मुली आहेत आता, पहिल्या नव्हत्या. आपल्या एन डी एमध्ये पण माझ्या माहितीनुसार मुली अ, भरल्या जात नव्हत्या.
हम्म, हम्म.
आता एन डी एमध्ये पण मुलींना अ, घेतलं जातं आहे, एअरमध्ये आहेत, त्याच्यानंतर न वायुसेनेत मुली आहेत, सगळीकडेच आहेत.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं हळूहळू राजकारणातही मुलींचं नक्की टक्का वाढेल. आणि मला असं वाटतं उलट मुलींनी राजकारणात यावं, कारण आहे ना मुलींमध्ये जो एक एक लढण्याची वृत्ती असते आणि सत्य, मुली सत्याला चिकटून फार असतात, त्या अजिबात डायव्हर्ट होत नाही स्वतःच्या मुद्द्यापासनं.
हम्म, हम्म. हम्म.
कितीही काही असलं तरी त्या मुद्दा स्वतःचा लावून धरतातच.
बरोबर.
आणि तो मला वाटतं इथं त्या फायद्याचा आहे राजकारणामध्ये, त्यांचा जो गुण आहे हा, त्याच्याने नक्कीच राजकारणाची उंची वाढेल. महिलांचा जेवढा जास्तीत जास्त संख्या वाढेल तेवढी राजकारणाची भ्रष्ट भ्रष्टता कमी होईल आणि चांगले लोक राजकारणात नक्की येतील.
आता सहभाग घेणं तर महत्त्वाची गोष्ट आहे. सहभागी समजा आपण झालो, पण पक्षाच्या धोरणांमध्ये कार्यकर्त्यांना किती स्थान मिळतं आणि कशा प्रकारे अ, कार्यकर्त्यांचा सहभाग असतो पक्षाच्या धोरणांमध्ये?
हम्म. हम्म.
का नुसतं जे आपले श्रेष्ठ सांगतील, पक्षश्रेष्ठ सांगतील तेच फक्त फॉलो करायचं, असं काय असतं?
हम्म हम्म. अ, थोड्या बहुत प्रमाणात असतं असं, कारण कसं होतं, आपण घरातही विचार केला तर आपण आपले आई वडील जे सांगतो तेच आपण फॉलो करतो, बरोबर?
हम्म, हम्म, हम्म.
की लगेच आपण कार्यकर्ता हा म्हणजे एक आपण म्हणतो की शरीरामध्ये जशी एक सेल म्हणजे छोटा आपला भाग असतो पेशी शरीराचा, तसाच कुठल्याही पक्षाचा एक छोटासा पेशी म्हणजे कार्यकर्ता असतो आणि ती पेशी तीच ॲक्टिवली कार्य करत असते सगळ्या शरीरामध्ये.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. बरोबर.
तसंच कार्यकर्ता हा पक्षाचा पेशी म्हणून काम करतो आणि त्याला ब्रेन जो काही ऑर्डर देतो किंवा आपलं आई वडील ज्याप्रमाणे घरात ऑर्डर देतात त्याचप्रमाणे पक्षश्रेष्ठी जे अनुभवी लोक असतात, जे वयस्कर असतात, ज्यांचा राजकारणाचा दांडगा अनुभव असतो, ते पक्षाच्या मोठ्या पदावर असतात आणि ते जे सांगतील त्यांच्या अनुभवाने तेच प कार्यकर्त्यांनी स्वतःचीही मतं सांग कार्यकर्ता मांडू शकतो. त्याच्याकडे काही नवीन आयडिया असतील तर तोही तो तिथं मांडून त्या इम्प्लिमेंट आणू शकतो, करू शकतो, तसं काही नाही. पण माझ्या माहितीनुसार अनुभव हा कधीही महत्त्वाचा असतो आणि पक्षश्रेष्ठी जे सांगतील ते कार्यकर्ते इम्प्लिमेंटेशनमध्ये आणतात. आणि आंदोलन असेल, एखाद्या पक्षाचे काही ध्येय धोरणे असतील जे आपल्याला लोकांमध्ये रुजवायच्यात, या सगळ्यामध्ये कार्यकर्ता हा ॲक्टिव्हली पार्टिसिपेट असतो.
बरोबर.
आणि चुकीच्या जे काही गोष्टी समाजामध्ये घडतात तिथं कार्यकर्ता सगळ्यात पहिला असतो, असं मला वाटतं.
बरोबर. निवडणुकीच्या काळामध्ये सगळ्यात जास्त किंवा कार्यकर्ता सगळ्यात जास्त ॲक्टिव्ह केव्हा होतो तर निवडणुकीच्या काळात, कार्यकर्ता आणि त्याचा नेता पण.
हो.
तर निवडणुकीच्या काळात नक्की काय काय जबाबदारी असतात कार्यकर्त्यावर?
निवडणुकीच्या कार्य काळामध्ये कार्यकर्ता हा त्याचं बूथ सांभाळण्याचं महत्त्वाचं काम असतं त्याचं. त्याचा जो गावचा बूथ असतो तिथं तो कार्यकर्ता ॲक्टिव्हली त्यांनी तिथला एरिया त्याचा जो काही ठरवलेला आहे त्या एरियामध्ये त्यांनी आपल्या पक्षाचा नेत्याचे जे काही विचार आहेत ते सगळे लोकांपर्यंत पोहोचवणे हे महत्त्वाचं कार्य असतं कार्यकर्त्याचं. आणि त्याच्यानंतरनं निवडणुकीच्या काळामध्ये ज्या काही चुकीच्या घटना घडतात त्यांना त्यांच्यावरती नजर ठेवून त्या सगळ्या निवडणूक आयोगाच्या पोलिसांच्या निदर्शनास आणून देण्याचंही महत्त्वाचं काम हे कार्यकर्त्याचं असतं.
अ, आम्हाला डिटेलमध्ये सांगू शकता का नक्की काय काय कशा कशा प्रकारे प्रोसेस चालते किंवा काय काय जबाबदाऱ्या असतात नक्की अ, समाजापर्यंत पोहोचणं किंवा अ, त्यांच्या गोष्टी पोहोचवणं कार्यकर्त्या दृष्टिकोनाने, आणि बूथ ऑफिसर म्हणून काय काम असतं किंवा बूथ एजंट म्हणून काय काम असतं?
कार्यकर्ता कार्यकर्ता हं. हं, हं. आता अ, एक कुठलाही एखादा मतदारसंघ घेतला, उदाहरणार्थ आपण बारामती मतदारसंघ जर घेतला तर बारामती मतदारसंघामध्ये अ, जे काही गावं आहेत जेवढी, तर त्या गावांमध्ये अ, जे बूथ आहेत, म्हणजे प्रत्येक गावा वाडी वार्ड आपण म्हणतो, शहरा शहरामध्ये वार्ड असतात, तर प्रत्येक वार्डचा हा बूथ अध्यक्ष असतो, जो प्रत्येक पक्षाने आपला आपला एक बूथचा माणूस, दोन कार्यकर्ते तिथं उमेदवार दिलेले असतात.
हं, हं, हं. ओके, हां.
आणि हे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी निवडणूक काळामध्ये ज्या दिवशी निवडणूक आहे त्या दिवशी त्या बूथवरती ॲक्टिवली सकाळपासून सकाळी सहापासून ते संध्याकाळी इलेक्शनचा जो सहापर्यंतचा टाईम आहे तोपर्यंत तिथून न हलता तिथून ती मतदानाची प्रोसेस जी आहे ती पारदर्शकपणे चालली आहे का नाही हे लक्ष ठेवणे, लोकांचं व्यवस्थित मतदान होतं आहे का, आपल्या गावातली मतदानाची टक्केवारी व्यवस्थित आहे का, ह्या सगळ्या गोष्टी बूथ एजंट, बूथ कार्यकर्ता अध्यक्ष हा पाहत असतो आणि ते सगळं तिथलं हँडल गावातले बूथ कंट्रोल करणं हे त्याचं काम असतं.
अ, ह्या सर्व झाल्या जबाबदाऱ्या.
हं.
तर एक चांगला राजकीय कार्यकर्ता बनण्यासाठी नक्की कोणते चांगले गुण असणं गरजेचं आहे किंवा काय महत्त्वाच्या गोष्टी आहेत की गरजेच्या आहेत एक चांगल्या प्रकारे कार्यकर्ता बनण्यासाठी?
चांगला कार्यकर्ता असं त्याचे काही अशा पॅरामीटर्स नाही सांगता येणार की त्याचा चांगला काय हा चांगला कार्यकर्ता आहे असं.
हं, हं, हं.
कारण आहे ना, एक म्हणजे एक समाजाविषयी पहिली गोष्ट मला असं वाटतं की एक समाजाविषयी त्याला एक आस्था असावी लागते की एक समाजात जे काही चुकीच्या गोष्टी घडत आहेत त्या गोष्टी मी एका पक्षाचा ॲज अ कार्यकर्ता म्हणून मला काही जर अथॉरिटी मिळते तर मी त्याचा त्याच्या थ्रू त्या गोष्टी कंट्रोलमध्ये कशा आणेल की किंवा आता समजा एखाद्यावर अन्याय होतोय कुठं पोलिसांचा किंवा चोरी कोणी काही आपल्या शेजारी चोरी झाली समथिंग काही, तर मग तो ॲक्टिवली कार्यकर्ता पुढे येतो असं होतं आणि तो ॲक्टिवली कार्यकर्ता पुढे येऊन ते गोष्टी हँडल करतो पोलीस स्टेशनपासून ते त्यांना मदत मिळवून देण्यापर्यंत.
हं. हं. हं, हं.
मग ह्या छोट्या छोट्या गोष्टी आहे, जो समाजभान म्हणतो ना आपण, तर समाजभान असणे हे कार्यकर्त्यामधलं सगळ्यात महत्त्वाचा गुण आहे असं मला वाटतं.
हं, हं, हं.
आणि मग समाजभान असून ते आपल्या त्याला ज्या पक्षाची विचारसरणी चांगली वाटतीये त्या विचारसरणी तो पक्षामध्ये काम करून पुढं तो त्या बिल्टअप करत असतो, देशाची प्रोग्रेसमध्ये त्याचं त्याचं योगदान देत असतो.
तुमचा तुमच्याकडे असा एखादा किस्सा आहे का की तुम्ही एखादं काम केलं तर तुम्हाला भरपूर अ, अभिमान आहे की ही काम केलं, लोकांचं भलं झालं आणि त्यामध्ये तुम्हाला समाधान आहे, असा एखादा किस्सा?
हम्म, हम्म. हो आहे ना, असे दो खूप किस्से आहेत. आता एवढ्यात मी वर्षभरात खूप मी पाहिले.
अ, एक मुलगी होती, म्हणजे इव्हन एक स्कूलचा बस बस ड्रायव्हर आहेत, मी ओळखते त्यांना आमच्या इथंच. तर अ, तिथं अ, एक अ, त्यांची मुलगी आहे आणि तिचं ती अपंग आहे ॲक्च्युली आणि तिला ती बी सी एस करते आहे.
हम्म, हम्म.
तर अ, तिला लॅपटॉपची खूप गरज होती आणि ते इतके अ, म्हणजे गरीब आहेत की त्यांना ते लॅपटॉप घेणं नव्हतं हे होत.
हम्म, हम्म. शक्य नव्हतं.
तर मी त्यांना अ, सुप्रियाताईंच्या माध्यमातून अ, त्या मुलीला लॅपटॉप मिळवून देण्यासाठी प्रयत्न केले आणि तिला तो लॅपटॉप मिळाला. हे मला खूप आनंद वाटला की एका मुलीचं शिक्षण अ, थांबलं नाही आणि तिला ते पुढं अ, मदत झाली शिक्षणासाठी आणि ती पुढं शिकून तिच्या स्वतःच्या पायावर उभी राहील, अ, ज्याचा एक थोडासा मी म्हणते माझ्याकडून हातभार लागला तिला.
कंटिन्यू करतो.
असेच बऱ्याच आहेत गोष्टी.
त्यापैकी हा एक.
हा एक त्यातला एक.
तुम्ही म्हणजे एक राजकीय कार्यकर्ता म्हणून फार चांगल्या प्रकारे समाजकार्य करताय, राजकारणात पण ॲक्टिव्ह आहात. तुम्ही राजकारणात येऊ इच्छिणाऱ्या युवकांना काय सल्ला द्याल? येऊ इच्छिणाऱ्या सल्ला काय सल्ला देऊ शकता?
राजकारणात आता
की काय गोष्टी गरजेच्या आहेत, कोणत्या गोष्टींवर फोकस करणं गरजेचं आहे, समाजकार्यावर फोकस द्यायचा का कॉन्ट्रॅक्टवर फोकस द्यायचा, काय अशा सर्व गोष्टींबद्दल, म्हणजे एक जनरल जर एखादा युवक जर येऊ इच्छितोय तर त्यांनी काय गोष्टी, अं, काय सल्ला द्याल त्याला?
नाही. हां. हं. अ, राजकारणात येण्यापूर्वी त्यांनी स्वतः आहे ना, स्वतःच्या पायावर आधी उभं राहावं असं मला नक्की वाटतं. स्वतःचं घर, संसार, स्वतःचं अ, घर घरच्या सगळ्या गोष्टी जर प्रॉपरली व्यवस्थित अ, मॅने वेल सेटल असतील तर त्याने राजकारणामध्ये जास्त वेळ द्यायला देता येतो त्याला आणि तो ॲक्टिवली तिथं चांगला काम पण करू शकतो. जर घरी अ, त्याच्या जर घर घरीच जर व्यवस्थित त्याला अ, सगळा आर्थिक वगैरे व्यवस्थित नसेल आणि तो जर नुसताच अ, राज कार्यकर्ता ॲज अ म्हणून अ, फिरत असेल तर त्याचा कुठंतरी परिणाम घरा घरीच होतो त्याचा आणि त्याच्यामुळं त्याचा घरगुती वातावरण विस्कळीत होतं, जेणे समाज विस्कळीत होतो.
आर्थिक परिस्थिती. हम्म. हां.
आणि नुसतं मग अ, मुलांनी, युवकांनी नुसतं अ, नुसतं फिरणं असं मला नाही वाटत की त्यांनी तेवढंच करावं. स्वतःच्या पायावर अगोदर उभं राहावं.
तुम्ही मॅडम एवढं राजकीय काम करताय, अ, नंतर सामाजिक कामही त्या राजकीय कामासोबत करताय आणि तुम्ही तुमचे सगळं किस्से सांगितले आम्हाला, तुमचा एक एक्सपिरियन्स सांगितला, एक राजकीय कार्यकर्ता म्हणून काय एक्सपिरियन्स आहे आणि एवढा तुमचे बिझी शेड्यूल म्हणून आम्हाला अ, वेळ दिला त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद मॅडम.
धन्यवाद.
आणि असंच तुमच्या राजकीय जीवनात अ, असंच भरभराट हो अशा विचारमंथनकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
हं. Thank you.